नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चाललाय पाचवा, गुरुदेव कौ अंग. दोहे आहेत 12 आणि 13. कबीरांनी पुढे सद्गुरूंनी दिलेल्या ज्ञानदीपाचं वैशिष्ट्य काय होतं ते सांगितलं आहे की प्रथम आपण 12वा दोहा ऐकूया.
दीपक दिया तेल भरी, बाती दई अघट्ट, पुरा किया बिसाहुना, बहुरी न आवौ हट्ट. दीपक दिया तेल भरी, बाती दई अघट्ट, पुरा किया बिसाहुना, बहुरी न आवौ हट्ट.
कठीण शब्दांचे अर्थ प्रथम आपण बघूया. बाती, बाती म्हणजे वात, अघट्ट कमी न होणारी, घट्ट वळलेली, बिसा होणा खरेदी विक्री, हट्ट हाट किंवा बाजार. आता आपण दोह्याचा अर्थ बघूया. सद्गुरूंनी तेलाने पूर्ण भरलेला दिवा दिला आणि त्यात घट्ट वळलेली वात लावली. त्या प्रकाशात मी जीवनातली खरेदी विक्री पूर्ण केली. आता परत या बाजारात येणारच नाही. मग कबीर म्हणतात की आता ज्ञानरूपी दिवा तेवत राहील आणि फिरून या संसारात जन्माला येणार नाही. सामान्यपणे समई, तेल आणि वात या तीन गोष्टी एकत्र आल्या की दिवा बनतो. वात सुद्धा घट्ट पिळलेली घातलेली जर नसेल तर लवकर जळून जाते. केव्हा तरी त्यातलं तेल आणि वातही संपून जाते. मग पुन्हा दुसरी वात लावून तेल घालावं लागतं. पण सद्गुरूंनी दिलेल्या दिव्याचं हे वैशिष्ट्य होतं की दीपक दिया तेल भरी, म्हणजे तेलाने परिपूर्ण भरलेला दिवा दिला. दोह्यातील अघट्ट हे विशेषण तेल आणि वात या दोन्हींकडेही घेता येईल. ते तेल कधी संपणारं नव्हतं आणि वात घट्ट वळलेली होती, म्हणजेच ती कधीही न संपणारी होती. आता हे तेल आणि ही वात कोणती होती तर देहरूपी समय होती. त्यात त्यांनी नामाची घट्ट वळलेली कधीही कमी न होणारी अशी वात लावली. त्यात तपस्यारूपी तेल घातलं आणि तो दिवा त्यांनी सतत तेवत ठेवलाय. हे त्या दिव्याचं वैशिष्ट्य होतं. किंवा वात म्हणजे परमात्मा प्राप्तीची इच्छा आणि तेल म्हणजे ती प्राप्ती करून घेण्याचा उत्साह असंही म्हणता येईल. परमात्मा प्राप्तीची इच्छा सतत जागृत असायला हवी, नाहीतर मनुष्याचं मन भ्रमराप्रमाणेच असतं. अनेक इच्छांच्या मागून तो धावतच असतो आणि मग परमात्मा प्राप्तीची आज निर्माण झालेली इच्छा मंदावते आणि ती प्राप्ती करून घेण्याचा उत्साह देखील मंदावतोच. आणि थोडक्यात काय, सद्गुरूंनी त्यांना साधना कशी करायची याचं मार्गदर्शन केलं आणि कबीरांनी सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर निरलसपणे वाटचाल केलेली आहे. त्यामुळे त्याचा परिणाम काय झाला तर खरेदी विक्रीचा हा या बाजारातील हिशोब पूर्ण झाला. आता या बाजारात येण्याची आवश्यकता राहिलीच नाही. या जगरूपी बाजारात येऊन मनुष्य नाना प्रकारची कर्म करीत असतो, कधी चांगली तर कधी वाईट, आणि कर्म खरेदीच मनुष्याला जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवत असते. पण कबीर म्हणतात की आपली खरेदी आता पूर्ण झालेली आहे. आता फक्त हा ज्ञानरूपी दिवा तेवत ठेवण्याचं कामच करायचं आहे. म्हणजेच पुन्हा या संसारात जन्माला येणं होणार नाही. आणि हे केवळ सद्गुरु कृपेने शक्य झालं आहे. सद्गुरु कृपेमुळे केवळ अज्ञानातूनच सुटका झाली असं नाही, तर त्यांनी असा काही अक्षय दिवा लावलेला आहे की ज्यातलं तेल, वात आणि प्रकाश सुद्धा अनंत होता. क्रय विक्रय या गोष्टी प्रकाशात केल्या जातात. संसाररूपी बाजारात चारही बाजूला अज्ञानाचा अंधकार, माया तिमिर पसरलेला होता आणि त्या अंधारामुळे सुकृताचा क्रय विक्रय संभवतच नव्हता. परंतु आता मिळालेल्या अक्षय दिव्यामुळे पुण्याची खरेदी, पापाची विक्री झाली आहे. कारण आता त्या दिव्याच्या प्रकाशात मार्ग आक्रमण करणं सुकर झालेलं आहे. मग कर्माचा हिशोब चुकता करण्यासाठी जीवाला जन्म मरणाचे फेरे घ्यावे लागतात. पण अशा प्रकारे गुरु उपदेशानुसार साधना केली की साधक जीवनमुक्त होतो. कबीरही आपला अनुभव सांगताना म्हणतात की आता मला पुनर्जन्म प्राप्त करण्याचं काहीही कारण उरलेलं नाहीये, कारण कर्माचा लेखाजोखा समाप्त झालेला आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
ज्ञान प्रदीप हाती असता न फिरणे अंधारी, हिशेब झाला पुरा आता ना येणे संसारी. ज्ञान प्रदीप हाती असता न फिरणे अंधारी, हिशेब झाला पुरा आता न येणे संसारी.
सद्गुरूंचा महिमा अनंत असं म्हणून कबीरांनी सद्गुरूंचा महिमा वर्णन केलाय. त्यांनी केलेल्या गुरु उपदेशामुळे शिष्याचा उद्धार कसा होतो तेही सांगितलंय. मग असे गुरु केव्हा प्राप्त होतील हे सगळ्यांना जाणून घेण्याची इच्छा असते आणि म्हणूनच कबीर 13व्या दोह्यात म्हणतायत. पण प्रथम आपण 13वा दोहा ऐकूया.
ज्ञान प्रकाश गुरु मिल्या सोजनी बिसरी जाय. जब गोविंद कृपा करी तब मिलिया गुरु आय. ज्ञान प्रकाश गुरु मिल्या सोजनी बिसरी जाय. जब गोविंद कृपा करी तब मिलिया गुरु आय.
अर्थ, सद्गुरू प्राप्त झाले त्यामुळे ज्ञानप्रकाश मिळाला. मग अशा सद्गुरूंना कसं बरं विसरता येईल? आणि जेव्हा गोविंदाची म्हणजेच भगवंतांची कृपा होते तेव्हाच गुरूंची भेट होते. भारतीय संस्कृतीत सद्गुरूंना अत्यंत महत्वाचं स्थान आहे. गुरु तोची देव असा शिष्याचा भाव असतो. गहनीनाथ, निवृत्तीनाथ किंवा निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव, रामकृष्ण आणि विवेकानंद, विसोबा खेचर आणि नामदेव वगैरे गुरु शिष्यांच्या जोड्या तर प्रसिद्धच आहेत. इथे गुरुही अधिकारीच होते, पण शिष्यही तेवढ्याच अधिकाराचे होते. आपल्यासारख्या सामान्य मनुष्यांना सद्गुरूंची प्राप्ती कशी होणार असा प्रश्न साहजिकच प्रत्येकाच्या मनात तरळत असतो आणि मग तो ज्ञानप्राप्तीसाठी गुरूंच्या शोधात निघतो. कारण आधी गुरुप्राप्ती आणि नंतर ज्ञान हा तर क्रम ठरलेलाच आहे. मग कबीरही सांगतात की ज्ञानप्रकाश या गुरु मिल्या, गुरु मिळाले म्हणून असा ज्ञानप्रकाश प्राप्त झालाय. पण असा शोध घेऊन गुरु भेटतीलच याची शाश्वती काय देणार? त्यासाठी भगवंतांची कृपा तर हवीच. मग भगवंतांची कृपा असली की असे सद्गुरूही प्राप्त होतात. पुढे एका दोह्यात ते म्हणतातही की गुरु आणि गोविंद दोन्ही जर उभे असतील तर ज्यामुळे गोविंदाची प्राप्ती होते अशा गुरुचरणांना मी वंदन करतो. गोविंदापेक्षा म्हणजेच भगवंतापेक्षा त्यांनी गुरूंचं मोठेपण मान्य केलेलं आहे आणि गोविंदाची कृपा असेल तरच अशा गुरूंची प्राप्ती होते. आपल्यावर भगवंतांची कृपा झाली, ज्ञानप्रकाशाने युक्त असे सद्गुरू आपल्याला लाभले याबद्दल त्यांना कृतकृत्यता वाटतीये. अर्थातच सद्गुरू प्राप्त होण्यासाठी गोविंदाची कृपा होणं आवश्यक आहे आणि म्हणूनच जोपर्यंत गुरूंची प्राप्ती होत नाही तोपर्यंत भगवंतांचं नामस्मरण करीत त्यांना कृपेसाठी आळवलं पाहिजे ही गोष्ट ओघानेच येते. ज्ञानप्रकाश मिळवण्यासाठी अधिकारी गुरु प्राप्त होणं गरजेचं आहे. नाहीतर मंत्रगुरू, यंत्रगुरू अशा अनेक विद्या शिकवणाऱ्या गुरूंची यादी श्री समर्थांनी दासबोधात सांगितलेलीच आहे. मग खरा सद्गुरू कोण आहे?
जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञानांधारे निरसी जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी श्रीराम.
ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून जो अज्ञान अंधकार दूर करतो आणि जीवाची परमात्म्याशी गाठ घालून देतो तोच खरा सद्गुरू आहे. आणि असे सद्गुरू प्राप्त होण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांचीच कृपा असावी लागते असं कबीर सांगतायत. आणि आता मराठी आपण साखी ऐकूयात.
ज्ञान प्रकाशे अलंकृत सद्गुरु मजसी प्राप्त. गोविंदाची कृपा खरी ज्या सद्गुरु मिळतात. ज्ञान प्रकाशे अलंकृत सद्गुरु मजसी प्राप्त. गोविंदाची कृपा खरी ज्या सद्गुरु मिळतात.
आजचा भाग आपला इथे संपलेला आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.